तर अ, नमस्कार. तर आज आहे शुक्रवार आणि अचानक ऑर्डर आली आणि हा न्यायला आला मला. आता लय लांब होता, पुण्यातून आला हा. आता जायचं लय लांब जायचं. आता गाडी लोड केली, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, गाडी लोड केली, सगळी माल घेतलाय आणि आता मी निघालोय ऑर्डरसाठी. कालच फोन आलता, काल अ, साडेनऊ नऊच्या आसपास फोन आलता ऑर्डरचा. आता निघालोय मी. तर अ, खूप घाई गडबड झाली. हा, कुठला? हां हां सकाळी गेलतो कंपनीत, बूट पण ओला आहे. काय सगळं हेच झालं आता, लयच गाडा झाला आता, बूट पण ओला झाला. तर सकाळी गेलतो कंपनीत, एक वाजता आलो, दोन वाजता जायचं, लय घाई गडबड. आता टाकल्या गाडा, आता फायनल निघालो मी तिकडं ऑर्डरच्या जागेवर. पाचव्या का सहाव्या मजल्यावर ऑफिस आहे त्यांचं आणि लिफ्टने गाडा वर न्यायचं. लय घाई गडबड झाली आणि उषा पण बाहेर गेली, तर एकट्याने सगळं आवरले. काल होती, काल अकरा वाजले सगळं काम करायला गाड्याचं. आता निघालो आम्ही, तर चला. तर आता आम्ही निघालो. तर फायनली आलो इथं. आता एक कंपनी बघा लय मोठी. आता ह्या सहाव्या मजल्यावर जायचंय, गाडा खाली घ्यायचा आता. चल, इथून गाडा खाली न्यायचा आपल्याला कॅमेरा. तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि व्हिडिओ मला काही काढता आला नाही आहे आतमध्ये, कारण की जाताना चेकअप केलं होतं आणि मोबाईलला मोबाईलच्या कॅमेऱ्याला त्यांनी स्टिकर लावलं होतं की व्हिडिओ काढू नका म्हणून. तर ठीक आहे म्हणलं, त्यांचे नियम असतील काही पाळायला लागतात आपल्याला. तर गाडा ज्या टायमाला मी पायऱ्याच्या खाली आणत होतो त्या टायमाला एवढं परेशान झालतो ना, खूप परेशान झालतो. मग त्या त्याला फोन केला इव्हेंटवाल्याला, त्याला म्हणलं तुमचे माणसं पाठवा, कारण की गाडा खाली घेता येत नाही आहे. मग ते आले लगेच, चार पाच जण आले आणि चार पाच जण आल्यानंतर मग ते पायरीवरून गाडा खाली घेतला, मग लिफ्टमध्ये गाडा टाकला, लिफ्टमध्ये गाडा बसला योगायोग की मग आम्ही वर गेलो. वर गेल्यानंतर तरी मला तीन अडीच वाजले होते वर जायला. मग जे पॉपकॉर्न सुरू केले तर मग त्यांचा साहेब आला, ते म्हणले थांबा आत्ताच बनवू नका, साडेचार नंतर सुरू करा तुम्ही बनवायला, कारण की आता जर बनविले की सगळे वर्कर लोक बाहेर येतील I T कंपनीतले. तर नंतर साडेचारच्या नंतर सुरू केलं तर सात वाजेपर्यंत चाललं सगळं कार्यक्रम. आता हे बघा भरपूर पब्लिक होती, हे बघा अजून पब्लिक खालीच आहे लिफ्टने गेलेले. आता आम्ही लिफ्टमध्ये अडकलो. तर कार्यक्रम व्यवस्थित झाला, पब्लिक पण भरपूर होती आणि त्यांनी पॉपकॉर्न म्हणले तुमचे चांगले पॉपकॉर्न होते आणि व्हरायटी पण भरपूर होते ह्यावेळेस.
चीज पॉपकॉर्न होतं, टॅमॅटो पॉपकॉर्न होतं, स्पायसी ठेवलं होतं, सॉल्टी पॉपकॉर्न होतं आणि पेरी पेरी पॉपकॉर्न होतं. हे पाच फ्लेवर नेलते ह्यावेळेस मी. आता मी निघालो घरी. तर चला घरी आता, देव आणि शरू वाट बघते घरी आता. तर चलो आता निघालो मी घरी. आठ वाजले. चला आता. तर मित्रांनो, फायनली घरी आलो मी आता. सगळं राड आवरलाय. तर तिथून साडेसात वाजता निघलो होतो. <clears throat> लिफ्टमध्ये खूप टाइम लागला, कारण की वरचे लो वरचं पण इव्हेंट होतं आणि खाली सामान आणत होते, त्यामुळे टाइम लागला. आता आलो घरी, मशीन काढतोय, रिक्षा पण लावायचा आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या व्हिडिओला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय. आणि तुम्हाला जर पॉपकॉर्न खायचे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.